कोगनोळी येथे राष्ट्रसंत श्री गाडगेबाबा यांना अभिवादन. कोगनोळी येथील समस्त परीट समाजवतीने राष्ट्रसंत श्री गाडगेबाबा महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्त अभिवादन केले. या निमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. कोगनोळी परीट समाजाचे नूतन अध्यक्ष उमेश परीट यांच्या हस्ते प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला. सचिन परीट यांनी स्वागत तर प्रास्ताविकात नूतन उपाध्यक्ष रुणाल परीट यांनी राष्ट्रसंत श्री गाडगेबाबा यांचे विचार सर्वांना सांगितले. यावेळी नायकू परीट, प्रकाश परीट, नितीन परीट, अण्णासो परीट, संजय परीट, युवराज परीट, विजय कोळी, कृष्णा परीट, राकेश परीट, ग्रामपंचायत सदस्या मनीषा परीट, एसडीएमसी सदस्या अस्मिता परीट, साधना परीट, राधिका परीट, मीना परीट, अमृता परीट, वैशाली परीट, महादेवी परीट, वंदना परीट, लता परीट, सुवर्णा परीट यांच्यासह परीट समाज बांधव उपस्थित होते. आशापुरा sweet mart and bakers, Kognoli. आमच्याकडे पेढे, केक, बर्फी, सोनपापडी, खाजा, जिलेबी, बालुशाही, बुंदी लाडू, बेसन लाडू, डिंक लाडू, स्पेशल पापडी, फरसाणा, शेव, गाठी, खारी बुंदी, पोहे चिवडा, बटाटे चिवडा, वेफर्स, भाकरवडी, शंकरपाळी, समोसा, ढोकळा सर्व पदार्थ योग्य दरात मिळतील. लग्न, वाढदिवस, शुभकार्याच्या ऑर्डरी स्वीकारल्या जातील. संपर्क: आशापुरा sweet mart and bakers, bus stand जवळ, कोगनोळी.
रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.